जलपर्णी, नद्या गिळणारं हिरवं संकट. नदी हे आपल्या संस्कृतीचं आणि जीवनाचं मुख्य केंद्रबिंदू आहे. मात्र आज नद्यांवर एक नवीन संकट ओढवलंय, ते म्हणजे जलपर्णी. ही दिसायला सुंदर वाटणारी वनस्पती प्रत्यक्षात नदीचं आरोग्य बिघडवणारी आणि मानवी जीवनावर दुष्परिणाम करणारी आहे. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. जलपर्णीची उत्पत्ती होते कशी? जलपर्णी ही मूलतः दक्षिण अमेरिका खंडातली वनस्पती असली तरी आता ती जगभरात पसरली आहे. भारतात तिच्या वाढीमागं प्रमुख कारण म्हणजे प्रदूषित सांडपाण्याचं नदीत मिसळणं. घरगुती सांडपाणी, कारखान्यांचं अपशिष्ट आणि शेतीतील रसायनं यामुळं नद्यांमध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस यांसारखी पोषक तत्व मोठ्या प्रमाणात जमा होतात. यामुळे जलपर्णीसाठी अत्यंत पोषक वातावरण तयार होत आहे आणि ती झपाट्याने वाढते. नद्या आणि माणसावर होणारे त्याचे परिणाम. जलपर्णी नदीच्या पृष्ठभागावर झाकण टाकते, त्यामुळे प्राकृतिक ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. परिणामी नदीतले मासे आणि इतर सजीव मरतात. नदीचा प्रवाह थांबतो, पाणी साचतं आणि त्यामुळं डासांसारख्या रोगवाहक कीटकांचा प्रादुर्भाव वाढतो. डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांना आमंत्रण मिळतं. मासेमारी, जलवाहतूक, शेती यावरही याचे परिणाम दिसून येतात. सर्वात मोठा धोका म्हणजे स्वच्छ पाण्याचा अभाव. स्वच्छतेचा गंभीर प्रश्न. जलपर्णींचं वाढणं हे केवळ वनस्पतीचं संकट नाही, तर आपल्या स्वच्छतेच्या व्यवस्थेतील अपयशाचं प्रतिबिंब आहे. जेव्हा शुद्ध न केलं गेलेलं पाणी जेव्हा शुद्ध न केलं गेलेलं सांडपाणी नद्यांमध्ये सोडलं जातं, तेव्हा जलपर्णीसारख्या वनस्पती वाढतात. जलपर्णींचा नाश केल्याशिवाय जर सांडपाण्याचं व्यवस्थापन केलं नाही, तर ही समस्या पुन्हा पुन्हा डोकं वर काढते. यावर उपाय काय? सांडपाण्याचं शुद्धीकरण करणं अत्यावश्यक आहे. जलपर्णी हटवण्याची यांत्रिक, रासायनिक किंवा जैविक उपाय योजले पाहिजेत. स्थानिक सहभाग, जनजागृती आणि नियमित स्वच्छता मोहिमा या गोष्टींचीही नितांत गरज आहे. नदी वाचवायची असेल तर फक्त जलपर्णी नाही, तर तिच्या मुळाशी असलेल्या प्रदूषणाची समस्या समजून घेणं आणि उपाय करणं आवश्यक आहे. स्वच्छ नदी म्हणजे आरोग्यदायी जीवन.